चला बघूया ब्रेकिंग न्यूज. देऊळघाटमध्ये विद्यार्थ्यांचे भविष्य अंधारात, प्रशासनाचे डोळे अजूनही मिटलेले. बुलढाणा जिल्ह्यातील देऊळघाट जिल्हा परिषद हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयातील 11वी शाखेच्या फक्त एका तुकडीमुळे शेकडो विद्यार्थ्यांचे आयुष्य उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. गरीब, दलित, अल्पसंख्याक कुटुंबातील आणि मुलांचा मोठा वर्ग शिक्षणापासून वंचित ठेवणे हा शैक्षणिक अन्याय नव्हे तर सामाजिक गुन्हा आहे. 274 विद्यार्थी दहावी उत्तीर्ण, फक्त 60 जणांना प्रवेश. उर्वरितांना कोण जबाबदार? ही परिस्थिती निर्माण होऊनही शिक्षण विभाग व जिल्हा परिषद मात्र कागदपत्रांची जंत्री, प्रस्ताव प्रस्ताव खेळ खेळण्यात गुंग आहेत. दरम्यान विद्यार्थ्यांचे भविष्य मात्र काळोखात ढकलले जात आहे. सामाजिक कार्यकर्ते सय्यद इरफान यांची लढाई. या गंभीर प्रश्नावरून सामाजिक कार्यकर्ते यांनी आंदोलनाचा बिगुल फुंकला. 14 ऑगस्टपासून आमरण उपोषणाची हाक दिली. मात्र जिल्हा परिषदेच्या पत्रात प्रस्ताव दाखल केला आहे, अशी माहिती आल्यानंतर त्यांनी उपोषणाला तात्पुरती स्थगिती दिली. पण त्यांनी ठणकावून सांगितले, जर तातडीने अतिरिक्त तुकडी मंजूर झाली नाही तर पुन्हा रस्त्यावर उतरू. प्रशासनाने विद्यार्थ्यांच्या भविष्याशी खेळ खेळला तर त्याची किंमत चुकवावी लागेल. प्रश्न पालक व गावकऱ्यांचा, गरिबांच्या मुलाला शिक्षणापासून वंचित ठेवण्याचा अधिकार कोणा दिला? मुलींना शाळा सोडायला लावून प्रशासन नेमकं काय साध्य करू पाहत आहे? तुकड्या मंजूर न करून शिक्षणावर कुलूप घालण्याचा कट तर नाही ना? पालक व समाज घटकांची मागणी, विद्यार्थ्यांचे भविष्य अंधारात ढकलणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई करा आणि तातडीने अतिरिक्त तुकडीला मंजुरी द्या. मी जाकीर मिर्झा, उज्ज्वल महाराष्ट्र न्यूज चॅनलसोबत बघत राहा.